मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एका प्रकारचा आपल्यासोबत जातीवाद करताय बांधवांनो. आणि जोपर्यंत आपण या सरकारवर दबाव आणत नाही तोपर्यंत आपला प्रश्न मार्गी लागू शकत नाही. आता आपण आजपर्यंत पाहिलं, वारंवार आंदोलन करतोय, वारंवार उपोषण करतोय, पण याचा आउटपुट आपल्याला काही मिळत नाहीये. आणि आपण आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचे वंशज आहोत. जे आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंनी या भारत देशामधून इंग्रज पळवण्यासाठी पहिलं सशस्त्र हातात घेतलेलं आहे, जे भगवान बिरसा मुंडा ज्यांचे आपण वंशज आहोत, त्यांनी पहिला उलगुलान जारी करून या इंग्रजांना पळवण्याचं काम केलं आहे. या पृथ्वीवर कोणाला शस्त्र धरण्याची अक्कल नव्हती. तेव्हा आद्यकवी महर्षी वाल्मिकींनी आपण जेव्हा प्रतिमात्मक जो कुऱ्हाड मोर्चा आणलेला आहे ती ओरिजिनल कुऱ्हाड घेऊन सात राजना भरण्याचं काम हे एक एक खडा टाकून करण्याचं काम केलंय, त्यांचे आपण वंशज आहोत. आणि आज आपल्याला हे देवेंद्र फडणवीस सारखे इंग्रजावानी, हिटलरावानी, मुघलरावानी हे आपल्यावर अन्याय अत्याचार करतात, हे आपण सहन करायला पाहिजे का? आपल्या अंगातलं रक्त सळसळ करायला पाहिजे. आपण हे विसरता कामा नये की आद्यकवी महर्षी वाल्मिकी, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, भगवान बिरसा मुंडा आपण यांचे वंशज आहोत. ते जर काही इंग्रज पळू शकते तर आपल्याला फक्त आपल्या मतदानाच्या अधिकारामधून फक्त देवेंद्र फडणवीस सारखे ते जातीवादी लोक यांना पळवचं काम होतं. जर का ते आता विसरले आहेत की दोन हजार चौदाला काय आश्वासन दिलंय, हे आपल्याला त्यांना आठवण करून देणं गरजेचं आहे. आणि ताईला पण सांगू इच्छितो की या जर आपल्या कुऱ्हाड प्रतिमा मोर्चाची जर का दखल नाही घेतले तर याच्या पुढचं आंदोलन हे असं आपलं नसायला पाहिजे. हे आंदोलन आपल्याला जे आपल्या आदिवासींच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्याच्या घामावर जे धा-, घामाच्या दामावर जे मंत्रालय उभं राहिलंय, हे मंत्रालयात घुसण्यासारखं आपलं आंदोलन असायला पाहिजे, तरच आपल्या समाजाला न्याय भेटू शकतो. आपण मंत्रालयात ताबा घेण्यासाठी गेलं पाहिजे, कारण जोपर्यंत आपण मंत्रालयाला, मुख्यमंत्र्याला अडवू नाही तोपर्यंत आपल्याला न्याय भेटू शकणार नाही. दोन, दोन सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सिन्नर सोयगाव मतदारसंघामध्ये आले असता मागची जी मुख्यमंत्र्यांसोबतची आपली बैठक झाली होती त्याच्यामध्ये काही जातीवादी लोकांनी आपल्याला कोळी हा बोगस आहे असं म्हणलेलं होतं. त्याच्या निषेधार्थ मी माझ्या धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने मुख्यमंत्र्याचा ताफा अडवला, तिथं अटक करण्यात आले.
जवळपास पूर्ण शासनाचे प्रतिनिधी सिल्लोड शहरातून जात जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तिथं अटक करण्यात आली होती. हे सर्व महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांनी बघितलेलं असेल. परंतु जोपर्यंत आपण ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत न्याय भेटणार नाही. मी ताईंनाही सांगू शकतो आणि इथल्या समाज बांधवांना मला एकच सांगायचं आहे, आपण आज सकाळपासून इथं भाषण चालू आहे, प्रतिक्रिया देणं चालू आहे, फक्त आपली बातमी लोकल मीडियालाच लागतीये, मुख्यमंत्र्यापर्यंत आपली बातमी गेलेली नाहीये. कोणताही लोकप्रतिनिधी जो मान्यीकरण आता आपल्या समोरून बघताय तुम्ही, विजय वडेट्टीवार साहेब येऊन गेले. विजय वडेट्टीवार साहेब आपलं कोळी समाज त्याला मतदान करत नाही का?
वा वा.
एका जातीचे आणि एका धर्माचे विजय वडेट्टीवार साहेब आहेत का? का आले नाही तिथे? इथे दिसले नाहीत का त्यांना आपला मोर्चा आहे म्हणून? जी मीडिया आहे ती पण मंत्र्याच्या इशाऱ्यावर नाचणारी, लोकप्रतिनिधींच्या इशाऱ्यावर नाचणारी आहेत, त्यांना आपण वारंवार विनंती करतो, परंतु त्यांचं काय असतं, फुल नाही फुलाची पाकळी द्या आम्हाला, आणि आपल्याकडे तर ते नाहीयेच. आपल्याकडे पैसे नसल्यामुळे आपल्या बातमी लागत नाही. त्याच्याकरता जी आपली सोशल मीडियाची ताकद आहे त्याच्यावर आपण व्हायरल झालं पाहिजे. आणि आपल्याला याच्या व्यतिरिक्त काय करता येईल, काय वेगळं दाखवता येईल, आदिवासी पारंपरिक वेशभूषा असो किंवा काही वेगळ्या पद्धतीचं आंदोलन असो, तो प-, जोपर्यंत आपण ते करत नाही तोपर्यंत शासन काही आपली दखल घेणार नाही. आणि मला तर असं सांगू इच्छितो आणि ज्यांनी हे आयोजन केले ताईच्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो की ताई, याची जर दखल नाही घेतली तर शंभर टक्के ज्या ज्या तालुक्यातून, ज्या ज्या जिल्ह्यातून निवडणुकीच्या वेळेला ज्या ज्या लोकांनी प्रतिनिधित्व केले, तुम्ही बघत असाल विधानसभा लागायच्या अगोदर, लोकसभा लागायच्या अगोदर भरपूर नेते मंडळी घराच्या बाहेर निघून प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात आंदोलन करायची. परंतु आता हे आंदोलन झालं याच्यानंतर मला तर असं वाटतं भरपूर लोक दुर्लक्ष करणार आहेत. आता म्हणून बघू मी दोन हजार एकोणतीसला आता विधानसभा आली तेव्हा, कारण काही लोकांचे धंदे आहेत. तर मला म्हणायचं असं आहे की आपण याच्यानंतर ज्या ज्या तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज जे ज्यांनी आंदोलन केले त्यांनी कमीत कमी पाचशे लोकांचं टार्गेट राखून आपण मंत्रालय ताब्यात घ्यायच्या दिशेने गेलो पाहिजे.
हं.
अर्धे गेले,
अरे आहेत ना, कुठे गेले अर्धे? सांग बघ तू.
जे गेले ते बिनकामाचे, जे राहिले ते कामाचे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला एकच विनंती आहे, आमच्या आया बहिणींच्या लेकराबाळांचे घरदार उद्ध्वस्त करण्याचं काम हे तुम्ही ना तुमची राजकीय पोळी भाजण्यासाठी केले आहेत. हे इथून पुढे आम्ही खपवून घेणार नाही. आम्हाला तात्काळ पत्र काढून ज्या तालुक्यामध्ये प्रमाणपत्र भेटते त्या तालुक्यामध्ये दोन हजार तीनचा नियम, दोन हजारचा नियम, अशा वेगवेगळ्या प्रकारचा नियम घालून जो एकोणीसशे पन्नासचा रहिवासाचा पुरावा आहे, तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या जाती गाठी घालून जे एस डी ओ हे त्रास देण्याचं काम करतात. आणि जेव्हा त्यांना वीस हजार पंचवीस हजार दिले तर त्यांच्याकडे पूर्ण प्रमाणपत्र फाईल ते कंप्लीट झालेले अशा माध्यमातून करतात. आणि व्हॅलिडचा जो विषय आहे समितीमार्फत मिळत नाही, कोर्टामार्फत आदेश दिल्यानंतर मिळतात. देते समितीच, कोर्ट देतं का? ऑर्डर दिल्यानंतर देतं. पण मला म्हणायचं असेल की ऑर्डर दिल्यानंतर जर देत असेल, एखाद्या व्यक्तीला जर दिलं असेल, त्याच्या मुलाला जर काढायचं असेल तर त्यालाही समितीतून मिळालं पाहिजे, परत कोर्टात जायचं काम नाही पडलं पाहिजे. कारण कोणाकडे पैसा एवढा पाच दहा लाख रुपये वकील लावायचा, एवढं वर्ष घासायचे. आपल्या जर का जात सिद्ध करायसाठी जर जातीचं प्रमाणपत्र काढायसाठी जर का पर पैसे द्यावे लागत असेल.